जय शिवराय. माननीय प्रांतसाहेबांना आज रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मागील बरेच वर्षापासून कृष्णा अ, पुलावरती सुसाईडचं प्रमाण वाढलेलं आहे. सहज कोणी येऊन कोणीही असं उडी मारेल अशा प्रकारची ती पुलाची अवस्था आहे. अ, मुळातच हा पूल बांधताना ह्या सगळ्याचा विचार करून संरक्षक जाळ्या तिथं बसवण्यात यायला पाहावं त्याच्यामध्ये, पण कुठल्याही प्रकारचं तसं न करता P W D N H I विभाग असेल त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा न विचार करता त्यांच्या ह्या अ, निष्काळजीपणामुळं किंवा नालायकपणामुळं इथून जी अ, मागं जी सोसायटी जी झालेली आहे त्याला जबाबदार ती लोक आहेत असं दिसून येतं. याच्यामध्ये माननीय प्रांतसाहेबांना आज एक निवेदन दिले दिलेलं आहे की तात्काळ त्या सगळ्या पुलावरती संरक्षक अ, जाळ्या म्हणजे अ, तटरक्षक जे असतंय त्याप्रमाणे ते बसलं पाहिजे. कोणालाही सहज जाऊन तिथं उडी मारता किंवा चढता आलं नाही पाहिजे, अशा प्रकारची अ, व्यवस्था तिथं केली पाहिजे. जर तसं नसं होत असेल तर बारा आठला सकाळी अकरा वाजता आम्ही कृष्णा नदी पुलावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे. रक्षक प्रतिष्ठान अ, माननीय अ, संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या नेतृत्वाखाली तिथं आम्ही रास्ता रोको करणार आहे, असा एक अ, इशारा आम्ही ह्या प्रशासनाला दिला आहे याच्या. तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटसह भेटलं भेटणार आहोत. ह्या सगळ्यांनी प्रांतसाहेबांनी अतिशय तत्परतेनं अ, निवेदन स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्याकरता एक मेल, व्हॉट्सअप किंवा ज्या ज्या मार्गे त्यांना पोहोचवेल किंवा डायरेक्ट फोनद्वारे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तात्काळ ह्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही कारवाई करावी, अन्यथा रास्ता रोको आहे. एवढं सांगतो. जय शिवराय.